एकशे आठ रुग्णवाहिका चालकांचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काम बंद आंदोलन. राज्यातील ॲम्बुलन्स चालकांना समान काम समान वेतन देण्याची मागणी. शासनाने व बीव्हीजी कंपनीनं काम बंद पाडण्याची वेळ आणली असल्याचा आरोप. राज्यातील एकशे आठ ॲम्बुलन्स वाहन चालक गेल्या अनेक वर्षांपासून अत्यंत महत्त्वपूर्ण सेवा देत आहेत. त्यांच्या समस्यांबाबत तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदानामध्ये आंदोलन करून निवेदन दिलं होतं. त्यावेळी एकशे आठ वाहन चालकांच्या मागण्यांबाबत शासनानं व बीव्हीजी कंपनीनं सकारात्मक भूमिका घेऊन न्याय देण्याचं आश्वासन दिलं गेलं. मात्र कोणतीही कारवाई झाली नसून राज्यातील एकशे आठ ॲम्बुलन्स चालकांचा काम बंद आंदोलन सुरू करून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करताना एकशे आठ रुग्णवाहिका चालक युनियन संघटनेचे अध्यक्ष अशोक कराळे, उपाध्यक्ष अतुल शिंदे, संजय दरवडे, सतीश शिरसाट, नितीन चेमटे, शरद अस्वर, संजय ओहोळकर, राहुल वाकचौरे, वाल्मिक चितोळे, संतोष चौधरी, भीमराज मोकाटे, जगन्नाथ खेमनार, आप्पासाहेब झुंबड, किशोर घनवट, सुनील देशमुख, सोमनाथ बांडे आदींसह चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे निवेदनात म्हटलंय की सेवा पुरवठा बीव्हीजी कंपनीकडून कुठलाही प्रतिसाद मिळत नाही. चालक संघटनेने ही सेवा बीव्हीजी कंपनी यांना निवेदन देऊन चर्चा करण्याची विनंती केली होती. पंधरा जूनपर्यंत चर्चा करून मागण्याचे पूर्तता न झाल्यास आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला होता. परंतु एकशे आठ वाहन चालकांच्या मागण्यांबाबत कुठली हालचाल करण्यात आली नाही. त्यामुळे ॲम्बुलन्स चालकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण होऊन त्यांच्या अल्पवेतनावर त्यांना काम करावं लागतं व ॲम्ब्युलन्सची अवस्था अत्यंत वाईट असून ॲम्ब्युलन्सला आग लागून रुग्ण व वाहन चालकाच्या जीवितास धोका निर्माण होईल अशा घटना पुन्हा पुन्हा घडतायत. तसेच वाहन चालकांकडून जादा काम करून घेतलं जातं, परंतु त्यांना कुठलाही मोबदला दिला जात नाही. तसेच समान काम समान वेतन दिलं गेलं पाहिजे व व पीएफ दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा पर्यंत कापलेला नसून तो मिळावा. तसेच कोविड काळामध्ये ॲम्बुलन्स चालकांनी जीवावर उदार होऊन काम केलंय, मात्र त्यांना कोविड भत्ता शासनानं कंपनीला देऊन देखील कंपनीनं कर्मचाऱ्यांना दिलेला नाहीये, तो देण्यात यावा व रुग्णवाहिका चालक याला कोणतेही सुविधा कवच विमा नसून विमा करण्यात यावा. या विविध मागण्यांसंदर्भात सविस्तर निवेदन यापूर्वीच शासनाला व बीव्हीजी कंपनीला दिलं गेलंय, मात्र दुर्दैवानं कुठलाही प्रतिसाद मिळालेला नाही. त्यामुळे तातडीनं कंपनी यांच्याबरोबर संघटनेचे संयुक्त बैठक बोलावून त्यांच्या मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय करावा अशी मागणी करण्यात आली आहे व रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून गेले अनेक वर्ष मागण्या प्रलंबित असतानाही काम सुरू ठेवलं गेलंय. परंतु आता बीव्हीजी कंपनी ही या मागण्यांकडे दुर्लक्ष करीत असल्यामुळे काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय रुग्णवाहिका चालक युनियननं घेतला असून लवकरात लवकर मागण्या मान्य करण्यात याव्या, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येणार असल्याचं निवेदनात म्हटलंय. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
आज आम्ही जे आंदोलनाला बसलेलो आहोत, हे आंदोलन आमचं नसून ह्या गोरगरिबांच्या पायलट लोकांच्या ग- कुटुंबाचं आहे. तरी या कुटुंबाची, आमची कुटुंबाची आणि आमची एकच मागणी आहे का आम्हाला जे शासन दरबारी जे अ, काही मिळतंय ते कंपनीनं आम्हाला देण्यात यावं आणि आमच्या ह्या ज्या मागण्या आहेत तर ह्या लवकरात लवकर पूर्ण करून कंपनीनं आम्हाला अ, हे करावं, सहकार्य करावं.
माझं नाव अशोक कराळे. मी आपल्या नगर तालुक्यात रिलीवर म्हणून एकशे आठ वर ड्रायव्हर आहे. मी आज आपल्या जी महाराष्ट्र राज्याची संघटना आहे त्याच्यात सहखजिनदार आहे आणि नगर जिल् नगर जिल्ह्याचा जिल्हा अध्यक्ष संघटनेचा म्हणून मी काम करतो याच्यात. तर आमच्या मागण्या ह्या दोन हजार चौदा पासून प्रलंबित येतात. त्याच त्याच मागण्या आम्ही शासन दरबारी द- प्रत्येक वेळेस मांडल्या. आमची जी ठेकेदार कंपनी आहे त्यांच्याकडे पण कायम त्या मागण्या मांडल्या. तर दर प्रत्येक वेळेस अं, आंदोलन करत असताना आम्ही आझाद मैदानात पण आंदोलन केलं. त्यावेळेस अं, शासनाने कंपनीला पत्र पाठवलं की यांच्या मागण्या पूर्ण करा. शासनात कंपनी ही जी बीव्हीजी कंपनी, ठेकेदार कंपनी, ती शासनाला सुद्धा जुमानीत नाही असं ते पत्र दिल्यानंतर त्यांनी जी कृती केली त्याच्यावरून असं दिसतंय. त्याच्यामुळं आम्हाला अं, कारण नसताना किंवा आमच्या मनात नसताना आज आम्हाला काम बंद आंदोलन करण्याची वेळ ही शासन आणि बीव्हीजी कंपनी, आमची ठेकेदार कंपनी, तिने आणली. आज पेशंटचे आज आम्ही काल रात्री बारा वाजल्यापासून अ, गाड्या बंद केलेल्या आहेत. तर इतके पेशंटचे सध्या हाल चालू आहेत, तरी पण आम्हाला मस्तीची एक दया येते, क्यू येते की आम्हाला असं वाटत नाही की पेशंटचे हाल व्हावा. पण आज आमच्या मागण्या आम्ही वेळोवेळी शासन दरबारी, बीव्हीजी कंपनी दरबारी मांडल्यात, तरी पण त्यांना जाग करण्यासाठी आम्ही हे करत आहोत. आमच्या मागण्या अशा आहेत की आतापर्यंत समान काम समान वेतन मिळालं पाहिजे. आमचा जो पी एफ दोन हजार चौदा ते सतरा पर्यंत कंपनीने कापलेला नाहीये, तर तो पी एफ मिळाला पाहिजे. कोविड भत्ता, कोविड काळात आम्ही कोविड काळात पायलट म्हणून आमच्या जीवावर उदार होऊन आम्ही काम केलं. त्या काळात शासनाने कंपनीला ते कोविड भत्ता दिलाय, पण कंपनीने आम्हाला कोविड भत्ता दिलेला नाही. अशात यात परत अजून आमचं इन्शुरन्स नाहीये. काहींना ई एस I सांगतेत, काहींना इन्शुरन्स सांगतेत, पण म्हणजे आम्हाला वय काही वैयक्तिक काहीच मिळत नाही याच्यातलं. कंपनीने आज आमच्याकडे आमच्याला आज एक लेटर पाठवले की तुम्हाला पगार वाढवून देतो, तुम्हाला भत्ते देतो, पण ती लेटर असं आहे का त्या लेटरवर सही सही कोणाची, नेमकं अथॉरिटीचं नाव नाही, त्याचं पद नाही, आणि ती लेटर अठ्ठावीस तारखेचं ती आज टाकीत आहे. का टाकीत आहे? तर यांना कुठंतरी आमचा संप हाणून पाडायचा आहे, पायलट लोकांची दिशाभूल करायची, यासाठी कंपनीने हे चालू. माझं कंपनीला एवढंच म्हणणं आहे, तुम्ही या संप हाणून पाडायच्या फांद्यात पडू नका, आमच्या मागण्या तुम्ही हे करा. तुम्ही जर असंच पायलट लोकांना आणखी संप बंद किंवा संप संपायच्या याच्यात जर तुम्ही असतान तर ती तुमची चूक राहील. तुम्ही जर ह्या मागण्या मान्य नाही केल्या तर याच्यापेक्षा उग्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन करू, तर ते आंदोलन याच्यापेक्षा वेगळं असेल, एवढीच मी विनंती करतो. याला सर्वस्वी जबाबदार कंपनी असणार. जे काही होत असन, याला जे नुकसान होत असन, पेशंटचे हाल होत असतील, सर्वस्वी जबाबदार आमची बीव्हीजी कंपनी आणि शासन असन, प्रशासन असणार.